चर्चा तशी भरपूर झाली होती, खेळायचं की नाही, खेळायचं म्हणलं तरी प्रेशर खूप होतं. बॉयकॉटच्या चर्चा अगदी ड्रेसिंग रूमपर्यंत गेल्याच्या बातम्या आल्या, पण प्रेशर फक्त बातम्यांपुरतं मर्यादित राहिलं. टीम इंडियानं डाव फिरवला तो अगदी वन साइड, समोर असलेल्या पाकिस्तानला चान्सही न देता. मॅच जिंकण्याचं क्रेडिट सूर्यकुमार यादवचं आहे, तिलक वर्माचं आहे, पण त्याहीपेक्षा जास्त ते एका स्पेलचं आणि एका बॉलचं आहे. भारत पाकिस्तान मॅचमध्ये नेमकं काय घडलं, टीम इंडियानं वन साइड मॅच कशी फिरवली, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. मॅचच्या आधी जो काही राडा झाला होता त्यानंतर मॅचमध्ये नेमकं काय घडतंय याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. ग्राउंड बाहेरच्या राड्याचे, तणावाचे परिणाम दिसून आले टॉस वेळी. सूर्यकुमार यादव आणि सलमान आगा टॉससाठी आले तेव्हा दोघांनी एकमेकांकडे पाहिलं सुद्धा नाही, शेक हँड सुद्धा केलं नाही. दोन्ही टीम्सनं तुलनेनं कमकुवत असलेल्या आपल्या अपोनंट सोबतची मागची मॅच सहज जिंकली होती, त्यामुळे टीम्समध्ये काहीही चेंजेस झाले नाहीत. पिचवर थोडंसं गवत होतं, पण पिच बऱ्यापैकी ड्राय होतं. पण दुबईच्या पिचचा इतिहास पाहता स्पिनर्स मॅच फिरवतील हा अंदाज होता आणि झालंही तसंच. टॉस जिंकून पाकिस्ताननं पहिली बॅटिंग घेतली तेव्हा एक प्रश्न हलकासा चर्चेत आला, पाकिस्तान विरुद्ध चेस मास्टर विराट कोहलीची जागा कोण घेणार? पण जशी भारताच्या बॉलिंगला सुरुवात झाली तसा हा प्रश्न चर्चेतून मागे पडला होता. वाईडनं सुरुवात करत हार्दिकनं लगेचच पुढच्या बॉलला सईम आयुबची विकेट काढली. आयुबनं थेट बुमराच्या हातात कॅच दिला आणि पुढच्या ओव्हरला मोहम्मद हॅरिसनं हार्दिकच्या हातात. पाकिस्ताननं दोन विकेट स्वस्तात घालवल्या आणि प्रेशर बिल्ड व्हायला सुरुवात झाली. पण त्यानंतर पाकिस्ताननं हे प्रेशर ब्रेक केलं आणि त्यासाठीचा सगळ्यात अवघड मार्ग त्यांनी निवडला तो म्हणजे जसप्रीत बुमराला टार्गेट करणं. हार्दिकच्या तिसऱ्या ओव्हरला तेरा रन्स आल्यानं बुमराला बॉलिंगला आणणं गरजेचं होतं. सूर्यानं बुमराच्या तीन ओव्हर्स पॉवर प्लेमध्ये वापरल्या. साहिबजादा फरहाननं बुमराला दोन सिक्स खेचले, स्कोअर बेचाळीस वर ठेवला आणि पाकिस्तानला एका अर्थानं सेव्ह केलं. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे बुमराला सिक्स मारणारा फरहान हा पाकिस्तानचा पहिला बॅटर. पहिल्या चार ओव्हर्समध्ये दोन पॉईंट पाच डिग्री स्विंग मिळाला होता, पण टीम इंडियाला पुरेसं डॅमेज करता आलं नाही. पण त्यानंतर सुरू झाला खरा खेळ, स्पिनचं जाळं. वरुण चक्रवर्ती, अक्षर पटेल आणि कुलदीप यादव या तिघांचे स्पेल सुरू झाले आणि पाकिस्तान अडकत गेलं. Axar Patel wicket to wicket bowling करत होता, वरुण चक्रवर्ती पुढ्यात बॉल ठेवून हलकासा टर्न देत होता. पण खरा दंगा होता तो कुलदीप यादवचा. त्याचे ना गुगली समजत होते ना सरळ येणारे बॉल. या तिघांनी पाकिस्तानवर प्रचंड प्रेशर तयार केलं. दहा ओव्हर्स संपल्या तेव्हा पाकिस्तानच्या बॅटर्सनं सदतीस डॉट बॉल खेळले होते, निम्म्यापेक्षा जास्त.
त्यातही पेसर समोर जो रनरेट होता तो ठूप झाला. दहावी ओव्हर संपली तेव्हा शेवटची बाउंड्री येऊन सत्तावीस बॉल झाले होते. विकेटचा आकडा चार होता, त्यामुळे एखादा सिक्स बसलाच तरी भारताला डॅमेज होणार नव्हतं. पण त्यानंतर पाकिस्तानला थोडा बूस्ट मिळालाच होता. तेवढ्यात कुलदीपनं हसन नवाज आणि मोहम्मद नवाजला लागोपाठच्या दोन बॉलवर खोललं आणि पाकिस्तानची अवस्था झाली पासष्ट वर सहा विकेट्स. त्यानंतर अशी वेळ आली होती की पाकिस्तानचा शंभरच्या आत ऑल आउट होईल, पण बुमराच्या ओव्हरला आलेले रन्स आणि शाहीन शाह आफ्रिदीनं खेचलेले चार सिक्स यामुळं पाकिस्तान फक्त शंभरच्या पुढे गेलं नाही तर त्यांनी बोर्डावर एकशे सत्तावीस रन्स लावले. बुमरानं शेवटी विकेट काढली असली तरी रन्स बुमराच्या मानानं भरपूर गेले. शेवटच्या ओव्हरमधल्या वीस रन्समुळे तर पाकिस्तान मॅचमध्ये आलं होतं, पण त्यांच्या इनिंगमधला आणि मॅचमधला टर्निंग पॉइंट होता भारताच्या स्पिनर्सनं टाकलेला स्पेल. अक्षर पटेलनं एका एंडनं सलग चार ओव्हर्स टाकल्या, दोन विकेट्स खोलत फक्त आठ रन्स दिले. हेच वरुण चक्रवर्तीनं चोवीस रन्स देऊन एक विकेट घेतली आणि कुलदीपनं शेवटचा एक सिक्स सोडला तर खतरनाक बॉलिंग केली. एका बाजूनं कंप्लीट प्रेशर ठेवून पाकिस्तानला मोठा स्कोर उभारता आला नाही, त्यामुळे टार्गेट टप्प्यात राहिलं. शाहीन शाह आफ्रिदीनं मारलेले चार सिक्स हा पाकिस्तानसाठी निव्वळ बोनस होता. पण टी ट्वेंटी मॅचमध्ये कंटिन्यू स्लिप लावत टीम इंडियानं प्रचंड शार्प खेळ केला. आता एकशे अठ्ठावीसचं टार्गेट टीम इंडिया किती लवकर पार करते एवढाच विषय होता. पाकिस्तानला मॅचमध्ये कमबॅक करायचा असेल तर त्यांच्या सगळ्या आशा होत्या त्यांच्या हुकमी एक्क्यावर, अर्थात शाहीन शाह आफ्रिदीवर. याआधी आफ्रिदीनं टीम इंडिया विरुद्ध खेळताना पहिल्या ओव्हरमध्ये इन स्विंगरच्या जोरावर विकेट्स काढल्या होत्या, पण तुलनेनं नवख्या अभिषेक शर्मानं पहिल्याच बॉलला क्रीज सोडली. बॉल टप्पा पडायच्या आत स्ट्रेट ठोकला आणि पहिल्याच बॉलला चार बसली. दुसऱ्या बॉलचा रिझल्ट सिक्स होता. पाकिस्ताननं हातातून डाव घालवला होता. त्यात दुसऱ्या ओव्हरला गिलनं सलग दोन फोर खेचल्या. डबल इंजिन बसलंच होतं, पण गिल आउट झाला. पण त्यानंतरही अभिषेकनं शाहीन शाह आफ्रिदीला टार्गेट करणं कायम ठेवलं. पाकिस्तानच्या गरुडाचे पंख छाटले गेले आणि त्यांच्या बॉलिंग अटॅकमधली हवा निघून गेली. अभिषेक शर्मा मारायच्या नादात आउट झाला, पण तेरा बॉलमध्ये एकतीस रन्स करत त्यांना आपलं काम परफेक्ट केलं. त्यानंतर कॅप्टन सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्माची जोडी जमली आणि भारताचा विजय सोपा झाला. पाकिस्तानला ही जोडी फोडायला एक चांगला बॉल हवा होता, पण तो येईपर्यंत या जोडीनं छप्पन्न रन्सची पार्टनरशिप केली. टीम शंभरच्या उंबरठ्यावर आली होती. तिलकची विकेट एका मस्त बॉलवर निघाली, पण तोवर मॅच हातात आलेली. त्यानंतर उरली होती ती फक्त फॉर्मॅलिटी, जी पूर्ण करण्यात कॅप्टन आणि बर्थडे बॉय सूर्यकुमार यादवनं चूक केली नाही. सिक्स मारत हातात सात विकेट्स ठेवून मॅच मारली. आपल्या ग्रुपमध्ये टॉपवर राहत टीम इंडियानं आपली सुपर फोर मधली जागा ऑलमोस्ट नक्की केली. आता विषय फक्त औपचारिकतेचा आहे. पण या सहज विजयात महत्वाचे ठरले ते दोन पॉइंट्स. पहिला म्हणजे एक स्पेल भारताच्या स्पिनर्सनं सुरू केलेला. सातव्या ओव्हरला सुरू झालेला स्पिनिंग अटॅक पॉवर प्ले नंतर बारा ओव्हर्स चालला, ज्यामध्ये फक्त सत्तावन्न रन्स आले, पण विकेट्स गेल्या सहा.
पाकिस्तानला टीम इंडियाच्या स्पिनर्सला कसं टॅकल करायचं हे झेपलं नाही. एका बाजूनं प्रचंड प्रेशर बिल्ड होत राहिलं आणि दुसऱ्या बाजूनं विकेट्स पडत राहिल्या. हा स्पिनर्सचा स्पेल पाकिस्तानची हवा पहिल्याच इनिंगमध्ये काढून घेणारा ठरला. दुसरा पॉईंट म्हणजे मॅच फिरवणारा एक बॉल. शाहीन शाह आफ्रिदीची ताकद त्याच्या इन स्विंगरमध्ये आहे, पण अभिषेकनं ती पहिल्याच बॉलला काढून घेतली आणि त्यानंतरही शाहीनला टार्गेट करणं सुरूच ठेवलं. पाकिस्तानची तोफ थंडावली आणि सलमान आगाला स्पिनर्सकडे शिफ्ट व्हावं लागलं. अभिषेकनं पहिल्या बॉलला फोर मारून आणि दुसऱ्या बॉलला सिक्स खेचून पाकिस्तानला निशस्त्र केलं. मॅच इथंच फिरली होती. पहिला बॉल टप्पाही पडून न देता शाहीन शाह आफ्रिदीला टार्गेट करणं हाच मेन डाव होता, जो परफेक्ट बसला, एकही चूक न होता. अर्थात त्यानंतर सूर्यकुमार आणि तिलकनं दाखवलेला संयम महत्वाचा होताच, पण पाकिस्तानची टीम नुसतं खेळली, लढली नाही. लढायला टीम इंडियानं चान्स ठेवलाच कुठे होता. असो, बुमराह म्हणावा असा चालला नाही, विराट आणि रोहित नव्हते, तरीही टीम इंडियानं पाकिस्तानला वन साइड हरवलं. टीम इंडियाच्या या परफॉर्मन्सबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्कीच सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.